नवीन व महत्त्वाच्या टिप्स आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व कमेंट देखील करा. साबुदाण्याचे पापड, चकली, कुरकुरे यासारखे उन्हाळी पदार्थ बनवताना त्यात उकडलेले बटाटे कमी प्रमाणात टाकावे. जास्त प्रमाणात बटाटा टाकला असता हे पदार्थ तेलात तळल्यानंतर लाल होतात, म्हणून 1 किलो साबुदाण्यासाठी 3 ते 4 मध्यम आकाराचे बटाटे वापरावे. 2. आपल्या किचनमध्ये लाल मिरची पावडर व हळदसोबतच जिरेपूड, मिरेपूड, वेलचीपूड तसेच शेंगदाण्याचा कूट हे देखील थोड्या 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 प्रमाणात करून बरणीत भरून ठेवा. आयत्या वेळी स्वयंपाक करताना आपण तयार केलेल्या या पावडरचा वापर करू शकतो, त्याने वेळ देखील वाचतो. 3. लसणाची चटणी बनवताना त्यात सुक्या किंवा ताज्या लाल मिरच्या बारीक कराव्यात, त्यामुळे चटणी चवीला अप्रतिम बनते. 4. कडधान्य, डाळी यांच्या सेवनामुळे हाडे व स्नायू बळकट होतात, तसेच संसर्गजन्य आजाराची लागण खूप कमी प्रमाणात होते, म्हणून आठवड्यातून 9 ते 10 वेळा तरी या पदार्थांचे सेवन करावे. 4. शेंगदाण्याची चिक्की बनवताना ती ठिसूळ व्हावी म्हणून गुळाच्या पाकात 2-3 चमचे पाणी टाकावे. मिश्रण एकजीव करून घ्यावे. 5. जर आपणास भूक लागत नसेल, सारखी सारखी कोरड पडत असेल तर अशावेळी ग्लासभर पाण्यात गूळ मिक्स करून हे पाणी प्यावे. याने भूक पण वाढते व घशात कोरड पण पडत नाही. 6. चपाती मऊ, लुसलुशीत व अगदी टम्म फुगलेली येण्यासाठी गहू दळताना त्यात थोडी सोयाबीन मिक्स करून गहू दळावे. तसेच पीठ मळताना थोडेसे मीठ व थोडे तेल देखील टाकावे. पिठाचा गोळा जास्त घट्ट न मळता थोडा सैलसर ठेवावा. तयार पिठाचा गोळा 10 ते 15 मिनिट छान भिजू द्यावा. भिजल्यानंतरच पिठाच्या पोळ्या छान मस्त हळुवारपणे लाटून छान खरपूस भाजून घ्याव्या. 7. गुळाचा शिरा करताना मध्यम आकाराचा रवा वापरावा. तसेच शिरा तयार करताना त्यात वेलची पूड अवश्य टाकावी, त्याने शिरा अगदी लापशीसारखा चवदार लागतो. 8. चहाच्या अतिसेवनामुळे आपले दात हळूहळू पिवळे पडायला सुरुवात होते. दातांवर असलेला एनॅमल घटक कमी होऊन त्याने दात पिवळे पडतात, म्हणून चहाचे प्रमाण कमी करा. 9. चणाडाळ खरपूस भाजून दळावी. डाळ भाजून तयार झालेल्या पिठाचे कोणतेही पदार्थ बनवले असता ते रुचकर बनतात, तसेच पचायला देखील हलके असतात, शिवाय पोट देखील दुखत नाही. 10. दररोज खजूर खाल्ल्याने खोकला होत नाही, रक्तामध्ये कमी असलेले हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते, तसेच उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी मदत देखील होते. 10. शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी लिंबू, आवळा, दही यांसारखे आंबट पदार्थ खावे. 11. नियमितपणे कच्चा टोमॅटो खाल्ल्याने चेहरा टवटवीत दिसतो, तसेच केस देखील पांढरे होत नाही, तसेच चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाही व त्वचा टाईट राहण्यास मदत देखील होते. 12. घरातील सर्वजण जेवण करताना भाजीत टाकलेला कढीपत्ता बाजूला काढून टाकतात, त्यापेक्षा भाजीला आपण जे वाटण तयार करतो त्यातच कढीपत्ता बारीक करून घ्यावा. 13. चहा हा आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे हे माहीत असून आपण सर्वजण चहा पितो, याचे प्रमाण आपण कमी करू शकतो. तसेच साखरेचा चहा पिण्याऐवजी गुळाचा चहा प्यावा. आशा करते आजचा हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.